हाय हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत. तर चला आज आपण बनवूया कट वडा रस्सा. तर त्यासाठी कटसाठी खोबरं भाजून घेतलं आहे, लसूण आहे, आल्याचा तुकडा आहे, कांदा भाजून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता. आणि बटाटवड्याच्या सारणासाठी कढीपत्ता, कोथिंबीर, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि बटाटे उकडून घेतले. चला तर अगोदर आपण आता कटची तर कट बनवून घेऊ. त्याच्यासाठी हे सर्व वाटण मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटण घेऊया. कढईमध्ये तेल तापत ठेवूया. मसाला एकदम छान असा बारीक वाटून घ्यायचा आहे. जिरं मोहरी आणि आपण केलेलं वाटण तेलामध्ये टाकायचं आहे. छान मस्त असं परतून घ्यायचं हे वाटण. याला परतायला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण ऑलरेडी मसाले भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे हे लगेच दोन तीन मिनिटांमध्ये परतून जातं. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. थोडीशी जरी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा. चला आपला मसाला छान परतला, यात टाकू थोडी हिंग पावडर, थोडीशी हळद, आपल्या आवडीनुसार तिखट, थोडासा घरगुती काळा मसाला, धना पावडर आणि छान परतून घेऊ. सुके मसाले जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकूया. आपल्या मसाल्याला छान तेल सुटलंय. आता यामध्ये गरम केलेलं पाणी ॲड करू.
गरम पाणी टाकल्यामुळे आपल्याला भाजीला किंवा कटला लगेच रस गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला लगेच तरी यायला सुरुवात होते. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकू, थोडीशी कोथिंबीर आणि याला छान उकळून घेऊ. आपण जो वड्यांसाठी मसाला केला होता तो मी छान तेलामध्ये फ्राय करून घेतला आहे. आता ह्या उकडून घेतलेल्या बटाट्यामध्ये तो टाकून घेऊया आणि याची छान मस्तपैकी असे गोळे बनवून घेऊया. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मी असे बटाटवडे तयार करून घेतलेत आणि हे बघा ताईंनो, इकडे आपल्या कटला पण किती सुंदर असा तरी आलेली आहे आणि कट आपला रेडी झालेला आहे. जास्त घट्ट नाही ठेवायचा, कारण बटाटवडा आणि फरसाण टाकल्यानंतर ते खूप घट्ट होऊन जातं. बटाटवड्यांसाठी डाळीचं पीठ घेतलं आहे, त्यात थोडासा ओवा टाकला आहे, चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं आहे. आता याचं छान एक बॅटर बनवून घ्या बनवून घेऊया. बॅटर जास्त पातळ करायचं नाही आहे, पीठ इतकं घट्ट ठेवायचं. आता मी याचे वडे तळून घेते. डिशमध्ये छान मस्तपैकी वडा ठेवला आहे. आपल्या कटची तरी बघा किती सुंदर आहे. आता याच्यावर कट टाकूया. या सर्व कटवडा रस्सा खायला.